तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक आयुर्वेदिक अशी भाजी सापडण्यासाठी आलो येथे माळ रानामध्ये. तर मित्रांनो ही भाजी कोणती आहे तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो ही भाजी आहे शिंदळ माकडं. तर मित्रांनो ही एक आयुर्वेदिक भाजी आहे ती आपण सापडायला आलो. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर मित्रांनो येथे आपल्याला सापडलेली आहे ती भाजी. तर मित्रांनो ही कुठली भाजी आहे तर आपण आता चला पाहूया. तर येथे सापडलेले आहे. तर बघू शकता मित्रांनो येथे आपल्याला पहिलं झाड सापडलेलं आहे आणि त्याला आलेले आहेत असे. तर मित्रांनो आपल्याला हे कोवळे आलेले आहेत तर ते घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे मित्रांनो असते. आता हे मोडून घ्यायचे हाताने. तर हे जे कोवळे हिरवे आहेत तर ते काढायचे आहेत. तर ते अशा हाताने मोडून घ्यायचे आहेत. तर जे सगळे हिरवे दिसतात ते सगळे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता एवढे एका झाडाला सापडलेले आहेत. आणि मित्रांनो याला पाऊस पडल्यानंतर पुन्हा सुद्धा येतात. तर मित्रांनो पुढे आलेलो आहे तर येथे सुद्धा एक झाड सापडलेलं आहे आम्हाला. फुटलेले आपल्याला हे सगळे हिरवे काढायचे आहेत. तर मित्रांनो हे झाड आपल्याला काढायचं नाही, त्याचे फक्त जे हिरवे आपल्याला फुटलेले आहेत तर तेच काढून घ्यायचे आहेत. तर ते ठेवण्यासाठी एक पिशवी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो येथे आम्हाला एक झाड सापडलेलं आहे तर त्याला सुद्धा बरेच आहेत. तर चला मित्रांनो आपण हे आता काढून घेऊ.
तर येथे बघू शकता हे झाड आम्हाला सापडलेलं आहे. तर हे असे असतात. तर हे आपल्याला जे हिरवे आहेत तर तेच तोडायचे आहेत. तर बघू शकता असं झाड असतं आणि ह्या आणि हे झाड आपल्याला माळ रानामध्ये सापडतं. तर बघू शकता इकडे असे आलेले आहेत तर ते असे मोडून घ्यायचे आहेत.
तर बघू शकता मित्रांनो, एका झाडाला एवढे सापडलेले आहेत. तर बरेच असतात एका झाडाला. तर आता हे सगळे तोडून झालेले आहेत. तर मित्रांनो आपल्याला असेच फिरून सापडावे लागत आहे. तर बघू शकता एवढे सापडलेले आहेत. तर मित्रांनो आताच आपण पाहिले की आम्हाला एवढे शिंदाड माकडं सापडलेले आहेत. आणि मित्रांनो तुमच्याकडे या भाजीला कोणती भाजी सांगतात तर ते कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करून सांगा. आमच्याकडे मित्रांनो शिंदाड माकडं असे म्हणतात. तर या भाजीची रेसिपी कशी बनवायची तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर तुम्ही मित्रांनो पुढचा व्हिडिओ पहा. तर अशा प्रकारे आपल्याला ही भाजी माळ रानामध्ये सापडते. तर आम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एवढे सापडलेले आहे आणि आम्ही आता निघालेलो आहे घरी. तर मित्रांनो तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पण जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये.